नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांची संकल्पना गाव चलो अभियान. धुळे, मालेगाव, सटाणा लोकसभा मतदारसंघात माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांची संकल्पना गाव चलो अभियान या निमित्ताने भाजपाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचा दौरा निमित्ताने सटाणा, मालेगाव, धुळे येथील ग्रामीण भागातील जनतेशी संपर्क साधून प्रत्येक गावागावात जाऊन गाव चलो अभियान ही संकल्पना राबविली जात आहे. दिघावकरांनी ग्रामीण भागातील जनतेला दिल्या भेटी. जयपूर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. गाव चलो अभियान संकल्पना यावेळी राबविण्यात आली. यावेळी उपस्थित डॉक्टर दिघावकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भाऊसाहेब अहिरे, मल्हार मार्केटचे सभापती सतीश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. धुळे, सटाणा, मालेगाव येथील ग्रामीण भागातील लोकसभा मतदारसंघात भाजपाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर दिघावकर सरांचे पारडे जड आहे. अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
या अभियान आपण दिघावकर साहेबांच्या माध्यमातून धुळा लोकसभा प्रत्येक गावात जाऊन आपण गाव चलो अभियान, गाव चलो याचा मतलब आपण प्रत्येक घरापर्यंत 2014 ते 2019 तर 24चं मिशन म्हणजे काय कामं केलेले आहेत. 2014 पासून 25 कोटी भारतीय दारिद्र्य की कुठलाही माणूस हा भुका झोपी गेला नाही पाहिजे. त्याचा पोटा पाण्याचा प्रश्न ही समृद्धी भारतात आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. तदनंतर पंतप्रधान कल्याण योजनेअंतर्गत 80 कोटीपेक्षा अधिक भारतीयांना मोफत रेशन दिलं गेलं. आता सगळ्यांनाच मोफत मिळतं. तेव्हा 51 कोटीहून अधिक जन
तर मी सर्वांना सांगतो, माझा आयुष्याचा प्रवास शेतकरी PIG. मी DYSPच्या ट्रेनिंगला ज्या दिवशी गेलो, जर तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला, मी म्हणत नाही की कोणी आजारी पडो, पण वाईट वेळ आला तर आयुष्यमान भारत योजनेमध्ये जे जे दवाखाने आहेत, हॉस्पिटल, पहिले सदस्य व्हा, नंतर जे आयुष्यमान भारत योजनेखाली हॉस्पिटल्स आहेत तुम्ही तिथंच जा. आज एवढी वाईट परिस्थिती आहे.
प्रतिनिधी बबलू बोरसे, सटाणा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.